संगमेश्वर तालुका शिवसेना आयोजित श्रावण महोत्सव कोकणी महिला पारंपरिक लोकनृत्य स्पर्धा महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात रविवारी देवरुख येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत कासे येथील केदारनाथ संघाने प्रथम क्रमांक पटकावला. संगमेश्वर तालुका शिवसेना आयोजित श्रावण महोत्सव कोकणी महिला पारंपरिक लोकनृत्य स्पर्धेचे रविवारी देवरुख येथील मराठा भवन इथे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार सुभाष बने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी माजी जिप अध्यक्ष रोहन बने, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख राजेश मुकादम, महिला जिल्हाप्रमुख शिल्पा सुर्वे, माजी जिप अध्यक्षा रचना महाडिक, महिला संगमेश्वर तालुका प्रमुख नेत्रा शिंदे, दीपा प्रभावळकर, सारिका जाधव, किरण जाधव, सचिन मांगले, वैभव पवार, बबन बोदले आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ही स्पर्धा अतिशय उत्तम प्रकारे मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थितांनी महिलांच्या प्रत्येक नृत्याला टाळ्यांच्या गजरात दाद दिली. दिवसभर चाललेल्या या स्पर्धेत वरदान देवी कडवईने द्वितीय क्रमांक, संगमेश्वरमधील अमृता ग्रुपने तिसरा क्रमांक पटकावला. उत्तेजनार्थ म्हणून धनी देवी तळवडे संघाची निवड करण्यात आली. उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये देवरुखमधील देवयानी विंचू यांना पैठणी बक्षीस मिळाली. सर्व विजेत्या महिला संघांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत ही स्पर्धा रंगली. या स्पर्धेच्या माध्यमातून शिवसेनेने महिलांना एक चांगले व्यासपीठ मिळवून दिले. एकंदरीत महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली.